भिवापूर गंगापूर गट ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून नागरिकांची सर्रास लूट होत आहे. ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांचा अत्याचार गावातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. खुलेआम चपराशी कोणतीही शासकीय कामाकरिता पैशाची मागणी करत आहे. पैसे द्या तर तुमचं काम करेल असे म्हणते. घरकुल या प्रकरणात हे सगळे प्रकार समोर आलेले आहेत. नागरिकांनी केली संडास व विहिरीची व घरकुल योजनेच्या सर्व योजनांमध्ये पाच पाच हजार रुपये कमिशन कमिशन घेणे म्हणजे सरळ लाच घेणे. ग्रामपंचायतीचे कर्मचारी संदीप खंडाळ हे ग्रामपंचायतीचे चपराशी खुलेआम दादागिरी करीत आहे. ग्रामपंचायतचे दस्तावेज आपल्या घरी नेऊन आपल्या घरी काम करतोय. वास्तविक पाहता ग्रामपंचायतचे दस्तावेज हे ग्रामपंचायतमध्ये असले पाहिजे, पण त्यांच्यामध्ये सचिव यांच्या सहमतीने हा प्रकार सुरू आहे असं दिसून येत आहे. ग्रामपंचायत ही दहा ते पंधरा दिवस मधील एका दिवशी उघडल्या जाते. नागरिकांना ग्रामपंचायतमधील अर्जंट कोणतं रिटेक नागरिकांना ग्रामपंचायतमधील अर्जंट कोणतं काम पडलं असता त्यांची कुठे कोणाकडे जायचं. चपराशी हा संदीप खंडाळ सर्व लोकांना दिवस सांगतो, तीन दिवस चार दिवस, त्यानंतर घरी बोलून पैशाची मागणी करतो. संदीप खंडाळ यांच्या घरी गेले असता ग्रामपंचायतचे दस्तावेजचे सर्व प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले आहे. इथल्या स्थानिक लोकांनी जो ग्रामपंचायतद्वारे पिण्यासाठी पाण्याचा पुरवठा होतो तो दूषित असतो. त्या कारणाने कित्येक लोक आजारी सुद्धा पडलेले आहेत. त्यांच्यावर सुद्धा चपराशी व सचिव लक्ष देत नाही. एकीकडे डेंग्यू मलेरियाची साथ सुरू आहे व दुसरीकडे ग्रामपंचायत आरोग्यासोबत खिलवाड करीत आहे. एकीकडे प्रशासन म्हणजे जल ही जीवन मिशन रिटेक एकीकडे प्रशासन म्हणते जल ही जीवन मिशन अंतर्गत कोट्यावधीची योजना चालवत आहे व दुसरीकडे भोंगाळ कारभार सुरू आहे. सचिव हा आपल्या मनमानी मताने ग्रामपंचायतमध्ये येत असतो. अशा ग्रामसेवकावर व चपराशावर ठोस कारवाई करावी, अन्यथा ग्रामसंस्थेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावातील लोकांनी व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे गुरुदयाल सिंग जुनी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांनी गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार साहेब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. maharashtra T V twenty four साठी वर्धा हिंगणघाट येथून संतोष देशमुख यांची रिपोर्ट.